बार्टीच्या धर्तीवर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण संस्था स्थापन करण्याचा तसेच पुण्यातील संगमवाडीत वस्ताद लहुजी साळवे यांच्या स्मारकाचे 2 मार्च रोजी भूमिपूजन करण्याचा निर्णय राज्य सरकारने विधिमंडळ अधिवेशनातून जाहीर केल्यानंतर परभणी शहरातील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळा परिसरामध्ये जल्लोष साजरा करण्यात आला.
लहुजींचं भूमिपूजन करणाऱ्या महायुती सरकारचा, विश्वरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, या मातंग अस्तित्वाचा.
परभणी शहरातील बसस्थानक जवळ साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळा परिसरामध्ये कारभारी कांबळे मित्रमंडळाच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आलाय. यावेळी कारभारी कांबळे, अविनाश मोरे, बाळासाहेब राजूरकर, शेषराव मोरे, रणजित चव्हाण, बबन वाहुळे, प्रकाश वाहुळे, राजू मगरे, पिंटू हातगळे, राजू सावने, भीमा कांबळे, भगवान मोरे, गजानन कसबे, अमोल कांबळे, प्रकाश मस्के, दादाराव थोरात, सौरभ मोरे, अंकुश मोरे यांच्यासह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. बाळासाहेब घिके, MCN news, Parbhani.
RT स्थापन झाली ही आज सभागृहामध्ये घोषणा झाली. या ठिकाणी तमाम मातंग समाजाचे सर्व कार्यकर्ते आणि विशेष म्हणजे या ठिकाणी सर्व संघटना, पक्ष सगळं विसरून आज या ठिकाणी जो मातंग समाज एकत्र आलेला आहे, या ठिकाणी मी बोलण्याच्या अगोदर आमचे माननीय माऊली साळवे सर बोललेलेच आहेत, परंतु समाजाचे ज्येष्ठ नेते आदरणीय राधाजी शेळके साहेब याच्यावर तमाम मातंग समाजाला सर्व पक्षीय आणि सर्व संघटना ह्या मातंग समाजाच्या एकत्रीकरणावर आणि आज जे सभागृहामध्ये घोषणा झालेली आहे त्या घोषणेवर आदरणीय ज्येष्ठ नेते समाजाचे आमचे राधाजी शेळके साहेब हे या ठिकाणी दोन शब्द मार्गदर्शन करणार आहेत. सर्व मित्रांना विनंती आहे की आपण शांततेने हे मार्गदर्शन ऐकलं पाहिजे.